वळसे पाटलांबरोबर म्हणजे हा तालुका दुष्काळी आहे, म्हणजे मतांच्या दृष्टीने ते आपल्याला हिनवायचे, हे दोन्ही पद्धतीने दुष्काळ आहे. पण या सगळ्याला भेद करून या नेतृत्वाने या ठिकाणी 90 साली आपल्या सगळ्याला माहिती असेल, ज्येष्ठांना सगळ्यांना माहित असेल, कदाचित या ठिकाणी 30, 35, 25 वर्षाच्या तरुणांना हे माहित नसेल तर या तालुक्यामध्ये मंचर तर ठीक, अनेक गावांमध्ये पाणी दिवाळीनंतर देखील कसं प्यायचं हे वातावरण आणि ही परिस्थिती होती. हा तालुका सगळा सुजलाम सुफलाम कसा करायचा, डिंभे धरण या ठिकाणी 68-69 साली जरी भूमिपूजन जरी झालं तरी त्याच्या भिंतीचा वाद असा होता, पुढे आली असती तर दोन्ही खोरी बुडली असती. एवढ्या लोकांना, सगळ्या विस्थापितांना याच तालुक्यामध्ये प्रस्थापितांना 1.5-1.5, 2-2 एकर असलेल्या माझ्या शेतकऱ्यांना इथेच त्या ठिकाणी पुन्हा त्यांची शेती काढून त्यांना कसं या ठिकाणी प्रस्थापित करायचं, हे सगळे प्रश्न या ठिकाणी या नेतृत्वाने घेतले. एवढ्या अनंत अडचणी या ठिकाणी कोणाला माहित नव्हत्या. 68-69 साली जर भूमिपूजन होत असतं तर 90 सालापर्यंत या ठिकाणी का थांबलं होतं? या सगळ्या गोष्टीसाठी एक नेतृत्व या ठिकाणी विचार करून आलं. ते धरण असं होतं, शिनोलीपर्यंत त्या ठिकाणी ती भिंत होती, त्याला या दिशेने नेलं आणि तर आपली दोन्ही खोरी त्या ठिकाणी संबंध पाण्यात पडली असती. आणि एकाच खळ्यात कमीत कमी लोकांना त्या ठिकाणी त्रास व्हायला पाहिजे, त्यांना कमीत कमी त्या ठिकाणी आदिवासीच्या त्या ठिकाणी जमिनी जायला पाहिजे, गावं कमीत कमी उठली पाहिजे. आणि या परिसरात थोडं कमी जरी पाणी साठलं तरी 12 TMC पाणी साठण्याची या ठिकाणी व्यवस्था झाली. 12 TMC पाण्यामधून जे काही त्या आपल्या लोकांना समाधान जे सगळ्यात आधी केलं, तर त्या ठिकाणी सगळ्यात आधी धरण झाल्यानंतर कधीच केटीवेअर मंजूर होत नसतात. सगळ्यात प्रत्येकदा प्रत्येक बांधा केटीवेअरला कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याला विशेष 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 अशी मंजुरी आहे. कारण एकदा धरण झालं की धरण क्षेत्रात पुढे केटीवेअर करायला परवानगी नसते. पण या सगळ्या गोष्टीला साहेबाच्या एक ज्ञानाने, एक अक्कल हुशारीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला पुढे केले. 65 बंधारे या ठिकाणी या कुकडी प्रोजेक्टवर आहे. त्या ठिकाणी राईट कालवा, लेफ्ट कालवा हा दोन्ही जे कालवे गेलेले आहेत ना, त्या ठिकाणी मी साक्षीदार आहे. कारण पैसा त्या ठिकाणी शासनाकडे पुढे नव्हता, कालव्याला त्या ठिकाणी मंजुरी होती पण टेंडर त्या ठिकाणी पुढे निघाले नव्हते. ठेकेदार त्या ठिकाणी टेंडर जर निघाले तर काम कसं करू शकतील? साहेब म्हटले पाणी झालेलं आहे, धरणाची निदान काही व्यवस्था झालेली आहे, निदान काठापूरपर्यंत पाणी जाईल एवढी व्यवस्था आहे. अनेक खाजगी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांना बोलवलं, त्या खाजगी कॉन्ट्रॅक्टरांनी शरद सहकारी बँकेत स्वतःच्या जमिनी या ठिकाणी नामदार वळसे पाटलांच्यावर शब्दावर विश्वास ठेवून कुठलंही टेंडर मंजूर नव्हतं आणि या ठिकाणी कर्ज घेऊन, हे संबंध व्यक्तिगत कर्ज घेऊन ते कॅनॉल या ठिकाणी दिसतात, ते कॅनॉल त्या ठिकाणी उभे केले. त्यानंतर त्यांना शासनातून मंजुरी मिळाली, त्यांचं कर्ज 5 वर्षांनी फिटलं. पण अशा पद्धतीचं संघटन, अशा पद्धतीचे कार्यकर्ते, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शब्द मानणारी जनता आणि त्या याच्यानंतर ही सुजलाम सुफलाम आणि या तालुक्याचा एक हिरवगार करणं, हरितक्रांती घडवणं, धवलक्रांती घडवणं. पाणी आलं म्हणून कारखाना आला, पाणी आलं म्हणून तुमच्या माझ्या घरात 1-2 गाया होत्या, 10-10 20 गाया आल्या, या सगळ्या गोष्टी आल्या, या सगळ्या संस्था आल्या. भीमाशंकर कारखाना असेल, पराग शुगर असेल, शरद सहकारी बँक 5 शाखा होत्या, आज 27 शाखा त्या ठिकाणी झाल्या. त्या ठिकाणी पहिले जे होते ते जवळपास 40 कर्मचारी होते, आज 370 कर्मचारी आहेत. जवळपास या सर्व संस्थांमधून 6 ते 7 हजार कामगार या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपला रोजगार, आपलं जीवन या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी उभा असतात. पण आता त्या ठिकाणी काल परवा आमच्यामध्ये 10 वर्ष तिकडे कारखान्यावर मजा केली, तिकडे त्या संचालकांबरोबर जमलं नाही. साहेब म्हटले जाऊ दे बाबा, तुझी तिकडं नाही ती इकडे व्यवस्था करतो. 5 वर्षात नाही, पहिल्या वर्षातच त्या ठिकाणी आमच्या सगळ्या मंचर मार्केट कमिटीचे जे काय ते बाळांनी दाखवायचे ते गुण दाखवून दिले. वर्षभरातच ते आमचे सगळे शेतकरी व्यापारी आले. साहेबांनी हे तिकडून आणून आमच्या डोक्यावर का ठेवलं? अनेक वेळा साहेब यायचे तर फक्त याच गोष्टीसाठी यांनी दर आठवड्याला काहीतरी भांडणं करायची, दर आठवड्याला काहीतरी उद्योग करायचं. एक दिवस यांचं ऐकलं नाही तर तो राग म्हणून का काय धना कोथमीरचा बाजार त्या ठिकाणी बंद करून टाकला. का बाजार बंद केला असा कोणी करू शकतं का? का केला याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. म्हणजे डिजिटल केलं. डिजिटल म्हणजे काय अजून त्यांनी सांगावं आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला असं सांगावं. असा करामती बहादर, या करामती बहादरला त्या सोशल मीडियावर अनेक नावं असतील, मला बोलायचं नाही, मी आदरानेच बोलेल. आम्हाला या पातळीवरचं आमच्या नेतृत्वाची शिकवण नाही, पण या ठिकाणी सोशल मीडियावर काय काय त्याची नावं आहेत आम्हाला सगळ्याला या ठिकाणी माहिती आहे. कशा कशा पद्धतीची नावं घेतली, काय अशी नावं जोडली जातात ना. जर या ठिकाणी आम्ही बोलायला सुरुवात केली ना, तुम्ही आहे ते पळता भई तुम्ही लांब राहाल. त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तर उद्या माझी काही व्हिडिओ येतील, उद्या माझ्याविषयी काही चित्रपती येतील. अरे हे या पद्धतीचा हे नेतृत्व आहे का? 35 वर्षात त्यांच्या विरुद्ध किती कोणी किती जवळचा असला, किती विरोधक उभा राहिला तर नाव सुद्धा त्या ठिकाणी घेत नाही. पण याचा जर फायदा तुम्ही घेऊन या ठिकाणी मी तर जाहीर सांगेन, 90 साली या ठिकाणी या तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न होता. ही निवडणूक ही विधानसभेची नाही, ही निवडणूक तुम्ही जर काल परवा नामदार साहेब 3 महिन्यापासून आपण सगळे या ठिकाणी अनुत्तरित होतो तर साहेबांनी असा का निर्णय घेतला, कसं केलं, तरी काहीतरी केलं असेल तर आम्ही सगळे विश्वासाने एक सुद्धा व्यक्ती त्या ठिकाणी गेला नाही. साहेबांनी विचारपूर्वक या ठिकाणी विचार केला. आमदारकी, मंत्रीपद या सगळ्याच्या बाहेर त्या ठिकाणी ते गेले. अजितदादांनी काय सांगितलं, कसं झालं, त्या गोष्टी बाजूला ठाकी सांगित बाजूला राहिल्या.
देवेंद्र फडणवीस साहेबांकडून काय त्यांनी कबूल करून घेतलं ते स्वतः साहेब सांगतील. पण का निर्णय घेतला हे आपल्याला काल परवापर्यंत पण कळत नव्हतं. साहेब एका बाजूला म्हणायचे की अतिशय चिंतेची गोष्ट आहे, हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, की कोणाला सोडणं त्यापेक्षा मला या जनतेला रस्त्यावर सोडायचं नाहीये, त्यांना ही उपासमाराची पुन्हा दुष्काळाची काळ या ठिकाणी आणायचा नाही. एका बाजूला ह्या इलेक्शनच्या गप्पा वाटायच्या की धरणाचा बोगदा इथून जाणार म्हणजे काय होणार, कारण आपल्याला त्या गोष्टीची एवढी समज नसती. साहेब असलं की सगळं काय होऊन जाईल, ही एक आपल्याला जणू काही हे झालेली आहे. पण एवढ्या गांभीर्याची गोष्ट होती का तो खालून बोगदा जाणार, तो त्या ठिकाणी माणिकडोला जाणार आणि माणिकडोमधून तो तिथे पाणी जाणार. कुठल्याही बंधाऱ्याला धरणाचं पाणी आजही आरक्षित नाही. कुठल्याही केटीवेरला धरणातून पाणी सोडायचं हे आज देखील त्या ठिकाणी सरकारच्या कागदात, पण प्यायला पाणी त्या ठिकाणी कुठून प्यायचं, कार्य करायला गेलेल्या लोकांना कसं कार्य करायचं, बाकीचे कार्यकर्ते असतील त्यांनी तिथे कसं पोहोचून कशी मदत करायची, आणि या सगळ्या याच्यात साहेब जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा BCF border security force असेल, NDRI असेल, या सगळ्यांच्या 2-3 वाजता सगळ्या टीम त्या ठिकाणी पोहोचल्या. मेडिकल सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, आणि पहिल्या ज्या गोष्टीपासून जेवढे मृतात्मे त्या ठिकाणी काढता येतील, पहिल्या दिवसापासून 10व्या दिवसापर्यंत त्या सगळ्यांचा या ठिकाणी साहेब या सगळ्या परिवाराचा कुटुंब प्रमुख म्हणून दावा पूर्ण करूनच त्या ठिकाणी माळेतून खाली खाली आले. जे काही 2, 3, 4 मृतदेह त्या ठिकाणी पहिल्या दिवशी वाचवता आले, त्याला साक्षीने नामदार साहेब त्या ठिकाणी होते. 3 महिन्याच्या आत या सबंध राहिलेल्या सबंध परिवाराचं घराची निर्मिती त्यांच्या सबंध संसारासहित भांडीकुंडी सहित या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी नामदारांनी पूर्ण केली. ही सगळी घटना आपल्या डोळ्यासमोर आहे आणि असा विश्वास त्या ठिकाणी त्या आदिवासी जनतेला नाही, सबंध महाराष्ट्राला या ठिकाणी गेला. कारण की अनेक त्या ठिकाणी देशातली ही गंभीर घटना होती, पण ही गंभीर घटना किती अशी असली, अशा अडचणीला समोर कसं जायचं, त्या याच्यात लोकांना धीर कसा द्यायचा, राहिलेल्या लोकांना जगण्यासाठी वातावरण त्या ठिकाणी करून त्यांच्या परत त्यांना हे केलं. अशा या सगळ्या अडचणीच्या गोष्टीला विकासाचा या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, कारण आपल्या सगळ्याला या ठिकाणी विकास माहिती आहे. जो विकास आपण विचार सुद्धा करू शकत नव्हतो. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज हे 6 जिल्ह्यामध्ये एक असतं, पुण्याला असेल तर एक सोलापूरला, एक कोल्हापूरला, एक नागपूरला असं आहे. त्याच्यात अवसरीसारखं गाव कुठे येतं? पण साहेब जेव्हा उच्च शिक्षण मंत्री झाले उच्च शिक्षण मंत्र्याचा राज्यात जे काय लोकांना, विद्यार्थ्यांना जे झालं ते आपल्या तुमच्या आमच्या अनेक घरातील विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळण्यासाठी, पुढे जाण्यासाठी जे काही त्यांची मदत होत असेल ती झाली. पण या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज काढून 6,000 मुलं आजपर्यंत त्या ठिकाणी झाली आणि 6,000 ती राज्यातली जरी त्या ठिकाणी विद्यार्थी इंजिनियर होऊन बाहेर निघाले असेल तर आपल्या या परिसरामध्ये झालेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी त्याचं प्रेरणा घेऊन मेरिटमध्ये चांगले मार्क पाडले आणि मला याचाही अभिमान आहे, किमान 600 ते 800 विद्यार्थी हे आंबेगाव शिरूर मतदारसंघातले आहेत. अनेक या ठिकाणी भेटत असतात की मी या ठिकाणाहून या ठिकाणी मी शिक्षण घेतलेलं आहे. याच्या परिसरामुळे जे असेल ती गोष्ट वेगळी आहे. अवसरीमध्ये व्यवसाय मिळाला असेल, मुळवाडीत झाला असेल, सगळं मुळवाडी रोड तर आमचा आम्ही त्याला पुण्यातली हायस्ट्रीट समजतो. 2 वाजेपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी रात्री का अभ्यास केल्यानंतर काहीतरी कॉफी प्यायला, पावभाजी खायला, पिझ्झा खायला त्या ठिकाणी येत असतात. असं एक रम्य वातावरण या ठिकाणी करत असताना आपण यापेक्षा आणखी काय मागणं पाहिजे. पण पुढे साहेबांनी पुढे जाऊन, कारण या ठिकाणी आपण पाहिलं ग्रामीण रुग्णालय हे 30 बेडचं होतं, चांगल्या सुविधा भेटल्या, चांगल्या या ठिकाणी लोकांना लाभ घेता आला, म्हणून ते 30 बेडवरनं 100 बेडवर गेलं. 100 बेडवर जात असताना वास्तविक पाहता त्या काळात आजही 50-60 हजाराच्या आत महिलांच्या प्रसूतीसाठी लागत असतात, पण त्या ठिकाणी उत्तम प्रमाणे महिलांना या ठिकाणी सगळी महिलांच्या ट्रीटमेंटची व्यवस्था होत असल्यामुळे अधिकाधिक महिला त्या ठिकाणी फायदा घेत होत्या. कोविड काळात साहेबांनी ते सुद्धा लक्षात घेतलं आणि महिलांचं जे प्रसूतीगृह बंद होतं त्या काळात खाजगी हॉस्पिटलामध्ये 50 ते 1 लाख रुपयापर्यंत खर्च येऊ लागला. किती किती आम्ही अडचणी मांडायच्या, आम्ही अडचणीच मांडत होतो. साहेब असे बघायचे, अरे अजून कोविड संपत नाहीये, कोविडच्या याच्यात म्हटलं साहेब आमचं रेग्युलर हॉस्पिटल बंद झालंय, ह्या सुद्धा गोरगरिबांना अडचणी आहेत. त्या काळात एवढ्या याच्यातून कुठून शोधलं आणि पुन्हा जे काय असेल ते नशिबाने जी जागा ज्या उपजिल्हा रुग्णालयाची भेटली, तांबडेमळा ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पुढाकारांनी ते आली आपल्या गोरक्षनाथ टेकडीवर, त्याचा विस्तारित कक्ष 100 बेडचा त्या ठिकाणी आला. आपल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिला असेल, 100 बेडचं हॉस्पिटल बिल्डिंग ऑलरेडी उभी आहे, त्याच्यात फक्त भिंती आणि त्या टाकून स्टाफ टाकला की त्या ठिकाणी सर्वसामान्य इतर रोगांसाठी ते हॉस्पिटल तिथे उभे राहील. मंचरचं हे फक्त महिला आणि त्यांच्या गोष्टीसाठी या ठिकाणी हे ऑफिस, हे हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं राहील. असं आरोग्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी काम करत असताना या याच्यावर फक्त थांबून नाही, अनेक गोष्टी असतील. मेडिकल कॉलेज, जेव्हा मेडिकल कॉलेज साहेब बोलले, मी एका सेकंदासाठी मी म्हटलो की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणायचं म्हणजे किती प्रचंड याचं ताकदीचं काम आहे, उभं करण्याचं म्हणजे किती याचं काम आहे. पुन्हा तुम्ही या म्हणाल की पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेजमध्ये देखील याच मार्क पाडणाऱ्या लोकांनाच फक्त त्या ठिकाणी, मुलांना त्या ठिकाणी ऍडमिशन मिळणार, त्याची काय परिस्थिती आहे. पण ज्या वेळा मेडिकल कॉलेज येतं त्यावेळा सगळ्यात आधी साहेब 200 बेड का 500 बेडचं पहिला त्यांना हॉस्पिटल उभं करावं लागतं आणि त्या 500 बेडमध्ये आपल्या सगळ्या परिसरातील गोरगरीब रुग्णांना त्या ठिकाणी तिथले असणारे सिनियर डॉक्टर्स त्यांना ती ट्रीटमेंट देऊन त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. अप्रत्यक्ष कशा प्रकारचा या ठिकाणी मेडिकल कॉलेज येईल, पण माझ्या लोकांना पण त्याचा कसा फायदा होईल याचं कायम त्या ठिकाणी विचार असणार, कायम पुढे हे करणार तिथे नेतृत्व. तुमच्या महिलांसाठी मी तर काही बोलण्याची गरज नाही. साहेब या ठिकाणी म्हणजे साहेबांच्या घरातून किरणताई की साहेबांच्या याच्यासाठी बाकी कुठे लुडबुड करायची नाही, दुसऱ्या करण्यासाठी काही करायचं नाही, पण मी काय करायचं? तेव्हा साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही या महिलांना सक्षमीकरणाकरता, त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याकरता, स्वावलंबी जीवन करण्याकरता तुम्ही या ठिकाणी काम करायचं. वहिनींनी मग त्या ठिकाणी अनुसया महिला उन्नती केंद्र त्या ठिकाणी ते स्थापन केलं. अनुसया महिला उन्नती केंद्राच्या माध्यमातून अनेक महिला त्यांच्या व्यक्तिगत अडचणी असेल, त्यांच्या बाकीच्या काही गोष्टी असतील, महिला बचत गट स्थापना करण्याची त्या ठिकाणी प्रोत्साहन त्या ठिकाणी घेतलं. मग जिल्हा बँकेतून असेल, शरद सहकारी बँकेतून असेल, राष्ट्रीय बँकेतून असेल किंवा आमच्या अनुसया पतसंस्था स्थापन केली.